मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, ठाण्यात टेंभी नाका येथील आनंदाश्रमात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मेळावा आयोजित करण्यात आला. त्या मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले त्याबद्दलचे मुख्य अंश पाहूया.
आणि आज बाळासाहेब असते तर आपल्या सगळ्यांची पाठ त्यांनी देखील दिवस केला, पायाला भिंगरी लावून आपण फिरलो, हे देखील मी माझं भाग्य. जिनके इरादे बुलंद होते हैं वही चट्टानों को गिराते हैं. घरात बसून लढता येत नाही. तुम लढो, हम कपडा संभालते. निवडणुका जिंकता येत नाही. तुम्ही सत्त्याण्णव जागा लढवल्या आणि वीस जागा. आपल्या शिवसेनेने ऐंशी जागा लढून तब्बल साठ जागा जिंकले. तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी पूरा आसमां बाकी है. करो ऐसा की एक पहचान बन जाए. पैकी साठ आमदार हा ऐतिहासिक विजय आहे.
या कार्यक्रमात बोलताना शिंदे पुढे म्हणाले की, गेली अडीच वर्षे माझ्यावर टीका करण्यात आली. या टीकेला मी कामातून उत्तर दिले. अखेर जनतेने दिलेल्या कौलानंतर टीकाकारांची तोंडे बंद झाली. त्यांच्यावर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली. ते अजून सुधारले नाहीत तर वीस चे दोन आमदार व्हायला वेळ लागणार नाही, असे टीकास्त्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर सोडले. विधानसभा निवडणुकीत जनतेने खरी शिवसेना कुणाची ते सिद्ध करून दाखवले. जनतेच्या पाठबळाच्या जोरावर शिंदेचे पंच्याऐंशीपैकी साठ आमदार निवडून आले, तर आमच्यावर टीका करणाऱ्यांचे सत्त्याण्णवपैकी केवळ वीस आमदार निवडून आले, असे ते म्हणाले. बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण ही शिकवण अंगीकारून शिवसेनेची वाटचाल सुरू आहे. त्यानुसार मागील अडीच वर्ष आम्ही लोकाभिमुख काम करण्याचा प्रयत्न केला. शासन आपल्या दारी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासारख्या योजना राबवल्या. त्या माध्यमातून तळागाळातील माणसाला लाभ मिळवून दिला, असे शिंदे यांनी नमूद केले. शिवसेनेचे काम आणि विस्तार कार्यक्रमाची घरघरात पोहोचविण्यासाठी झटावे. सर्वसामान्य नागरिकांशी असलेले नाळ तुटता कामा नये, अशी सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केली. आमदार आणि खासदार यांनी कार्यकर्त्यांच्या सोबत राहण्याची सूचनाही केली. तुम्ही विविध पदावर काम कराल, परंतु शिवसैनिकाशिवाय कोणतेही मोठे पद नाही, हे लक्षात ठेवा.
ज्या शिवसैनिकांनी तुम्हाला मोठे केले त्यांच्या संकटात त्यांच्या पाठीशी उभे राहा, असे आवाहनही त्यांनी केले. हे यश बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे आहे. आज बाळासाहेब असते तर आपली पाठ थोपटली असती. यापुढे आपण एक सामान्य शिवसैनिक, एक कार्यकर्ता म्हणून काम करणार असून खुर्चीसाठी कासावीस झालेलो नाही, असेही त्यांनी नमूद केले. तर ही होती मित्रांनो शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिवशी आयोजित केलेल्या मेळावा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.